G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर मंडळाधिकारी यांनी पकडले. टिप्पर चालक व मालक यांच्यावर नरसी नामदेव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या पूर्णा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात रेती उत्खनन करून अवैध रेती वाहतूक सुरू असल्याची माहिती महसूल मंडळाधिकाऱ्यांना मिळाली होती. याच माहितीच्या आधारे सकाळच्या सुमारास गस्त घालणाऱ्या मंडळ अधिकाऱ्याच्या पथकाला विनानंबरचे टिप्पर अवैध रेती वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. टिप्पर चालकास विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली, म्हणून मंडळाधिकारी यांनी टिप्परची तपासणी केली असता टिप्परमध्ये अवैध रेती आढळून आली. महसूल मंडळ अधिकारी खंडेराव नागोराव पोटे यांनी नरसी नामदेव पोलीस स्टेशन येथे टिप्पर चालकासहित अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर जमा केले. मंडळाधिकारी यांच्या फिर्यादीवरून नरसी नामदेव पोलीस स्टेशनमध्ये टिप्पर चालक देवानंद भास्कर मोरे, टिप्पर मालक दत्तराव नागोराव तिडके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडळाधिकारी यांच्या पथकाने कारवाई केल्याने अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये 2.5 ब्रास रेती अंदाजे किंमत 15,000 रुपये व एक टिप्परची अंदाजे किंमत 7 लाख रुपये असून एकूण 7,15,000चा मुद्देमाल नरसी नामदेव पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. पुढील तपास महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन हे करीत आहेत. रामेश्वर पोले, तालुका प्रतिनिधी, सेनगाव, हिंगोली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.